नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता भूमीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सुरू असतो. तर इकडे पौर्णिमाचा राग अनावर होतो आणि तिथे असणाऱ्या सर्व वस्तू ती अस्ताव्यस्त करू लागते. यामुळे भूमीलाही खूप त्रास होत असतो. सर्वजण पौर्णिमाला थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पौर्णिमा कोणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. आता भूमीला होणारा त्रास पाहून आकाशचाही राग अनावर होतो. आकाश मोठ्यानेच बोलतो, थांब पौर्णिमा, बस झालं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता रागिणी आत्या पौर्णिमाला म्हणू लागतात, जर आकाश आणि भूमीचा बदला घ्यायचा असेल, त्यांना त्रास द्यायचा असेल तर थोडा तरी संयम बाळगा. काही दिवसातच लवकरच मी तुम्हाला आनंदी होण्याचा चान्स देणार आहे. लवकरच तुम्हा सगळ्यांना आनंद होईल अशीच घटना आता घडणार आहे. तर दुसरीकडे आता आता आकाशच्या हाती भूमीची फाईल लागलेली असते. आता ती फाईल घेत आकाश भूमीसमोर येतो आणि भूमीला म्हणतो, भूमी अजून किती दिवस हे सत्य लपवणार आहेस? आता हे ऐकल्यानंतर भूमीला धक्काच बसतो. आता नक्की त्या फाईलमध्ये काय गुपित असेल, भूमी आकाशपासून काय लपवत असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.